सामील असणारे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांना पहिल्यांदा चापलं पाहिजे, कारण या अधिकाऱ्यांनी अंधाधुंद त्यांच्या सह्या केलेल्या आहेत. आज स्ट्रीट लाईटच्या बाबतीतला उद्रेक होणार आहे आणि ही जी काही समुद्रा कंपनी या सांगलीकरांच्या माथ्यावर आणून ठेवलेली आहे.
जेलमध्ये पण आम्ही जायला तयार आहे. तुम्ही लाईट बंद, आम्ही रस्ता बंद.
अल्टिमेटम किती दिवसाचा देत आहे?
सोमवार.
आयुक्त साहेब, मिरजेच्या खाजा बस्ती या ठिकाणी आलेलो आहे. ही खाजा बस्ती खाजा वसाहत पण म्हणलं जात आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज स्ट्रीट लाईटच्या बाबतीतला उद्रेक होणार आहे आणि ही जी काही समुद्रा कंपनी या सांगलीकरांच्या माथ्यावर आणून ठेवलेली आहे त्याचा उद्रेक इथून चालू होणार आहे. आणि या ठिकाणी माजी नगरसेवक आहेत, आपण त्यांचं म्हणणं ऐकणार आहोत. थोरात साहेब, आपण आपला परिचय द्या आणि तुमची मागणी सांगा.
15 दिवसापूर्वी पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतली होती महापालिकेमध्ये. त्यावेळेला आम्ही क्लिअर सांगितलं होतं की आमच्या भागात रस्ते आहेत, गटारी आहे, पाणी आहे, शाळा आहे, हॉस्पिटल आहे, आम्ही सगळं केलंय. मात्र आम्ही कमी कुठं पडतो, जेव्हा लाईट आमच्या 10-10 दिवस बंद असतात. आणि खाजा वसाहतचं महापालिकेच्या माध्यमातून आपण खांब आणि वायर ओढून घेतलेले आहे. आम्ही समुद्र कंपनीला विचारलं की आमच्या इथं दिवे लावतात का, ते म्हणले आम्ही काही दिवे लावणार नाही. तेव्हा आम्ही आमच्या खाजगी पैसे आणून हे दिवे लावलेले आहेत. आणि 2 दिवसापूर्वी कळतंय की आम्ही देणार नाही आणि तुमचे लावलेले बंद करणार. म्हणजे ही जी मानसिकता आहे. आणि आमचे सण सूद आता दिवाळी तोंडावर आहे सगळ्याच्या, आम्ही अंधारातनं जायचंय का इथनं? एक तर तुम्ही पण द्यायना आणि आमचं बी तुम्ही बंद करायला लागला. त्याच्यावर आयुक्त साहेबांनी मार्ग काढावा. कालच मिरजेत तणावाचं वातावरण झालेलं आहे. पण इथं तुम्ही बघत असाल की हिंदू मुस्लिम आम्ही सगळे एकत्र येऊन आमच्या प्रश्नासाठी पहिल्यापासून लढतोय. ह्याच्या पुढे पण आम्ही लढू, जेलमध्ये पण आम्ही जायला तयार आहे. तुम्ही लाईट बंद, आम्ही रस्ता बंद.
तुम्ही रोड बंद करणार म्हणजे रस्ता रोको आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहात.
100% करणार. जर उद्या परवात लाईट चालू झाली नाही, आमच्या लोकांना आम्ही प्रकाशाकडनं अंधाराकडनं प्रकाशात नेलंय. तुम्ही महापालिका जर त्यांना परत प्रकाशाकडून अंधारात नेणार असाल तर आम्ही काही गबसणार नाही. आम्ही जबाबदार नागरिक आहे, आम्ही सुट्टी देणार नाही.
तुम्ही अल्टिमेटम किती दिवसाचा देताय?
सोमवारपर्यंत हे सगळं चालू झालं नाही आमच्या भागातलं, आम्हाला ती सांगली मिरज कुपवाड मधले काय आम्ही लय मोठे नेते नाही, आमच्या भागातलं चालू करा. सहा खांब आहेत आमची, चालू करा. आमचा भाग सगळा उजळतोय, नाहीतर आमचं हे सगळं अंधार राहतंय. लोक पहाटे इथं कामाला जाणार आहेत, रात्री उशिरा कामाला येणार आहेत, सगळा कामगार वर्ग आहे. आम्हाला लोकांना खूप गैरसोय व्हायला लागल्या. चोऱ्या माऱ्या आमच्या बंद झाल्या आता कुठं. आमचं चालू करा.
आयुक्त साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही येण्यापूर्वी तुम्ही येण्यापूर्वी या समुद्रा कंपनीला या सांगलीमध्ये आणलं. त्या समुद्रा कंपनीचा प्रवास जर बघितला तर सांगली मिरज कुपवाड शहरवासियांच्या डोक्यावर हा बोजा आहे. या कंपनीचं टेंडर कसं फुगत फुगत गेलं याचा जर अभ्यास केला तर अवाक होण्यासारख्या गोष्टी आहेत. इतकी वाईट परिस्थिती या सांगलीकरांची करून ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये सामील असणारे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांना पहिल्यांदा चापलं पाहिजे, कारण या अधिकाऱ्यांनी अंधाधुंद त्यांच्या सह्या केलेल्या आहेत. तत्कालीन राजकीय लोक सुद्धा त्यामध्ये सामील आहेत.
100%.
आयुक्त साहेब, आज शहरामधले शेकडो नाही तर हजारो दिवे तुम्ही या 2 दिवसामध्ये बंद करायला लावले, असं स्पष्ट सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे इंजिनियर सांगतात. म्हणे कंजम्पशन होत नाही. अरे कंजम्पशन होत नाही तर कंजम्पशन होत नाही म्हणून तुम्ही चालू दिवे बंद करणं आणि कंजम्पशन करणं हे कुणाच्या बाचं तर हे तत्व आहे का? ही कुठली पद्धत आहे? अरे सेवा देण्यासाठी महानगरपालिका आहे आणि तुम्ही सेवा काढून घेण्यासाठी आहे? अरे कुठली हुबलाट कंपनी आणली आमच्या माती आणून ठेवली. आयुक्त साहेब हा थोरात साहेब सरळ मार्गाने बोलले, पण मी सांगतो की सांगलीची जनता जर उठली आणि या महानगरपालिकेच्या जनतेनं ठरवलं तर ही कंपनी पळून गेल्याशिवाय राहणार नाही. या कंपनीचं अति चाललेलं आहे. भारतामध्ये असा कुठलाही ठेका नसेल की इतका वाईट पद्धतीचा ठेका या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यात घाण केलेली आहे त्या त्या अधिकाऱ्यांना आम्ही माफ केलं तर देव माफ करणार नाही. मी आज सांगतो सगळ्यांना आणि या कंपनीला पण सांगतो, तुमचं काय आहे ते तिकडे चुलीत घाला जावा, पण जनतेनं लावलेले दिवे तरी तुम्ही बंद करायचे नाहीत. आणि आमच्या महानगरपालिकेने जे लावलेले दिवे आहेत ते सुद्धा बंद करायचा तुम्हाला अधिकार नाही. तुमचा जो काय करार आहे तुम्ही बघा जावा, पण जनतेला ऐन दिवाळीच्या सणामध्ये बंद ठेवून हे कनेक्शन लाईट बंद करून त्यांचे त्यांना अंधारात ठेवून तुम्ही पैसे काढण्याचा जो प्रयत्न करत आहात सक्सेस होणार नाही. ही तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो. आणि आयुक्त साहेब, वेळेत लक्ष घाला, पब्लिकला जनतेला उद्रेकमध्ये आणायचा विचार सुद्धा करू नका, अशी मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.